नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti YouTube Channel मध्ये आमचं तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अमोल ठाकूर यांच्या शेतामध्ये. तर मित्रांनो बघू शकता त्यांच्या शेतामध्ये त्यांनी जे आपलं शंभर जनावर पाळ पाळलेले आहे. तर मित्रांनो ते पाळलेल्या जनावरांपासून ते जे दुग्ध व्यवसाय करतात आणि जे त्याच्यापासून आपलं गौपालन पण होतं मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता त्यांनी जे त्यांच्या गोठ्याचं असं नियोजन केलेलं आहे, कारण की त्यांच्या गोठ्याचं जे मूत्र वगैरे जे त्यांनी गोठ्यापासून पंचवीस तीस फुटावर जे इकडं गड्डा केलेला आहे मित्रांनो, बघू शकतात. तर मित्रांनो हा गड्डा केलेला आहे बघू शकतात ना मित्रांनो. आणि गो गोठ्याची सिस्टम अशी मित्रांनो, तो जे हा ढाळी वातावरणात म्हणजे ढाळी पद्धतीनं गोठा बनवलेला आहे. तर मित्रांनो जे जनावरे जे ते मुततात तर मित्रांनो जे नालीद्वारे ते डायरेक्ट आपल्या गड्ड्यामध्ये जमा होते मित्रांनो मूत्र वगैरे, आणि शेण जे आहे ते उचलून ते या गाड्याद्वारे या गड्ड्यामध्ये टाकतात मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने त्यांनी गोठा केलेला आहे. तर गोठ्यामुळे होणारे फायदे मित्रांनो बघू शकता, जे गा जनावरांना आपलं जे म्हणतो आपण गावरान गायचं मूत्र, तर ते गड्ड्यामध्ये जमा होते मित्रांनो, म्हणजे वेस्टेज काही जात नाही. त्याचा फायदा मित्रांनो ते शेतासाठी खत वापरतात. परत मूत्राचा फायदा मित्रांनो हे उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे हे उन्हामुळे सुकून जाते आणि खताला एक जे नरमपणा मिळतो. तर आणि याच्यापासून शेताला खूप फायदा होतात मित्रांनो. खत आपण सेंद्रिय खताचा काही काही शेतकरी बघतात आपलं कारखान्याची मळी वगैरे टाकतात, तर मित्रांनो मळीमध्ये ती पूर्णपणे कुजलेली नसते मित्रांनो, तर त्याच्यामुळे जे आपल्या पिकाला जे चांगला रिझल्ट मिळत नाही. तर मित्रांनो हे जे एकदम कुजलेलं खत असतं मित्रांनो, आणि याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. या नायट्रोजनमुळे जे पिकाला तुमची चांगली वाढ, ग्रोथ वगैरे आणि ग्रीनरी चांगल्या प्रमाणात येते. आणि शेत जे तुमचं मित्रांनो हे शेणखतामुळे चांगलं भुसभुशीत राहते. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे शेतकऱ्याला याचे फायदा होतात मित्रांनो. तर माझं प्रत्येक शेतकऱ्यांना सांगणं आहे, तुमचं जर असा गोठा वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही गड्डा करून जे तुमचे जनावरांचं जे मूत्र जे तुम्ही असं स्टोअर करू शकतात आणि मित्रांनो त्याचा बादमध्ये जे तुम्ही फायदा घेऊ शकतात. आणि शेतीसाठी मित्रांनो हे सगळ्यात उपयुक्त खत आहे. आणि तुम्हाला इतर खते पण जे तुम्हाला रासायनिक खतांना खूप कमी प्रमाणात वापर लागतो मित्रांनो. अशी पद्धत जर तुम्ही केली तर रासायनिक पद्धतीचे खतांचं जे तुम्हाला खूप कमी प्रमाणात वापर लागतो. तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये काही घाण काळी कचरा वगैरे काही नाही, खतामध्ये एकदम बघू शकता खत कसं कसे. आणि मित्रांनो हे जो गड्डा जे वीस फुटापर्यंत गड्डा जे सी बीने केलेला आहे आणि खत जे आहे ते जे सी बीद्वारेच काढतात ते. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला आणि याच्यातून समजा काय काय असं फायदेशीर तुम्हाला असं वाटतं मित्रांनो कमेंटद्वारे नक्की कळा. आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.